नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा, रोज रोज सकाळी सकाळी नाश्त्याला काय बनवायचं ना, हा मोठा प्रश्न असतो सगळ्यांपुढे. सगळ्या ताईंना हाच पडलेला प्रश्न असतो की नाश्त्याला काय बनवायचं, जेवायला काय बनवायचं. तर आज मी बनवणार आहे सकाळी सकाळी मेदूवडा. आज आहे स रविवार आणि संडे स्पेशल म्हटलं चला काहीतरी स्पेशल बनवूया. तर मग इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे, घरची डाळ आहे, त्यामुळे थोडीशी साल वगैरे आहे, थोडीफार राहिली आहे साल, तर ठीक आहे, चालून जातं, सालसुद्धा पौष्टिक असते. तर मग इथे मी मिक्सरमधून सुद्धा काढलेली आहे. काढताना खूप जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं आणि असं बारीक झालं पाहिजे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. आता व मेदूवडा आहे तर सांबार तर पाहिजे, तर सांबारसाठी इकडे टोमॅटो लसूण काढला होता वाटणासाठी आणि इकडे कुकरला मी डाळ, शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, कांदा वगैरे टाकून म्हणजे जे आपल्याला सांबारसाठी लागणार आहे ते मी कुकरला दोन तीन शिट्ट्या घेऊन काढलेलं होतं. एक एक साईडला कुकर चालू होता, एक साईडला पिठाचं चालू होतं. आणि आता पिठाचं मेदूवडाचं मेदूवडा जर करायचा असेल तर मग पीठ हे महत्त्वाचं असतं. तर पिठामध्ये आधी पाणी टाकून वाटून घेतलं आणि मग नंतर छान फेटून घ्यायचं. आणि फेटून घ्यायचं कारण असं की जेवढं आपण फेटून घेऊ पिठाला तर तेवढे छान वडे नंतर येतात, फुलतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर मग मी आधी फेटून घेतलं छान असं आणि नंतरच मग त्याच्यामध्ये मीठ टाकणार होते. तर मग बघा, आता तुम्ही बघताय की छान फेटून घेतल्यावर पीठसुद्धा हलकं होतं. आता इथे मी टोमॅटोसुद्धा वाटून घेणार आहे आणि ते आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. मुगाची तुरीची डाळ टाकली होती मी, शेवग्याच्या शेंगा होत्या माझ्याकडे आणि टोमॅटो, बस एवढंच होतं, जास्त काही सामान लागलं नाही सांबारसाठी. आणि भोपळासुद्धा नव्हता तरीसुद्धा छान सांबार झालं होतं. इथे मी टोमॅटोची प्युरीसुद्धा काढून घेतली होती. इथे चहासुद्धा घेतला होता सकाळी सकाळी, कारण काय होतं सकाळी सकाळी चहा घेतले की तलफ येतेच चहाची, किती नाही म्हटलं तरी, कारण सकाळी चहा पिलं की छानच वाटतं, फ्रेश वाटतं. तर इथे आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिली. आणि आता कधी कधी काय होतं ना की खूप तेल टाकलं की खूप तरी येते, तर आमच्याकडे तरीचं जेवण जास्त चालत नाही. मग थोडंसं तेल टाकलं मी आणि त्याच्यामध्ये स जे टोमॅटो वाटलं प्युरी केली होती तर तेच टाकलेलं आहे. आणि बारीक गॅसवर हे छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं, कारण की टोमॅटो टोमॅटोचा जो कच्चटपणा असतो तो निघून जातो आणि मग आपल्या सांबर असू दे किंवा भाजी असू दे तर खूप छान टेस्ट येते त्याला. तर मग मी असं बारीक गॅसवर छान टोमॅटोची प्युरी, आता दोन तीन तुकडे राहिलेले आहेत कारण ते वाटणामध्ये थोडंसं राहिलं असेल. तर इथे मी सांबार मसालासुद्धा वापरलेला आहे. सांबार मसाला टाकला की एक दीड चमचा, म्हणजे तुमची अंदाजाने तुम्ही टाकू शकता, तुम्हाला थोडं करायचं असेल जास्त करायचं असेल त्या पद्धतीने. तर मग इथे मी सांबार मसाला आणि जे वाटलेली डाळ वगैरे आहे कुकरला शिजवलेली तर ते सुद्धा टाकून मस्त सांबारमध्ये जेवढं लागेल तेवढं पाणी टाकलं आणि थोडीशी साखरसुद्धा टाकते मी. इथे चिंचेचा कोळसुद्धा तयार केला मी आणि सांबारमध्ये टाकून घेतला. सा चिंचेचा कोळ टाकला आणि साखर टाकली की आंबट गोड खूप छान टेस्ट येते हॉटेलसारखी. तुम्ही एकदा करून पहा असं सांबार. भोपळा नसला तरी चालेल, नुसते टोमॅटोची प्युरी आणि डाळ वगैरे शिजलेली असली तरी चालेल. खूप छान मस्त सांबार होतं, आंबट गोड, नक्की करून पहा. तर मग आता इथे तीच कढईतलं सांबार मी काढून घेतलं कारण एकच कढई आहे. स्वच्छ करून घेतली आणि तेल तापायला ठेवलं. तोपर्यंत इकडे पिठामध्ये मी मीठ वगैरे टाकून परत एकदा मिक्स करून घेतलं हाताने. आणि जोपर्यंत आपण हाताने पीठ मिक्स करत नाही ना तोपर्यंत असं वाटत नाही आणि पीठ हलकंसुद्धा झालेलं आहे, आता तुम्ही बघू शकताय. कारण जेव्हा पीठ पाण्यावर तरंगतं ना तर ते हलकं होतं आणि वडेसुद्धा छान होतात. आता वडे बनवायला माझ्याकडे काही सामानसुद्धा नाही आहे आणि कोणतं मशीनसुद्धा नाही आहे. कधी कधी असतं ना त्याने सोडतात, तर मग ते नाही आहे, तर मी हाताने सोडते. हातावर असं पीठ घ्यायचं आणि पाच बोटांनी बरोबर वडा आपला तेलामध्ये सोडायचा. तर बघा असा पीठ घ्यायचं, मध्ये होल करायचं आणि बरोबर पाच बोटांनी तेलामध्ये सोडून द्यायचं. पहिला घेताना आधी हाताला पाणी लावायचं आणि मग पीठ घ्यायचं, म्हणजे मग ते नंतर व्यवस्थित सुटलं जातं. तर मग अशा पद्धतीने मी वडे करत असते, कोणतंही वेगळं भांडं वगैरे वापरत नाही वडे करायला. आणि असे केले की पटकन होतात. मी रील्स वगैरे बघितले होते की ते गाळणीवर घ्यायचं आणि मग टाकायचं, तर एकदा करून पाहिलं ते काही मला जमलं नाही. म्हटलं आपल्या हातानेच व्यवस्थित करता येतं आणि ते छान होतं. तर वडे टाकल्याच्या नंतर लगेच पटकन हलवायला जायचं नाही, कारण उडदाचं पीठ चिकट असतं, त्यामुळे ते असं चिकटून नाही का राडा होऊन जातो. त्यापेक्षा छानसं शिजू द्यायचं खालची बाजू गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आणि मग नंतरच उलटायला जायचं. तर इथे माझे वडेसुद्धा तयार आहेत. चटणी केलेली नाही कारण मुन्नूला सांबारबरोबरच वडे आवडतात आणि छान लागतात. तर आमच्याकडे वडा आणि सांबर, मेदूवडा आणि सांबर खूप आवडतं, ह्यांनासुद्धा आवडतं, मुन्नूलासुद्धा आवडतं. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर video ला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही नवीन पाहत असेल मला तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर परत, बाय.